प्रीत जडली हृदयी भाग 16. मागील भागात. रवी, तू मागे वळून का पाहत आहेस सारखं सारखं? आता मात्र रवीची बोबडी वळली. ते काही नाही, असंच, रवीने भीतभीत उत्तर दिलं. जरी रवी परदेशात राहत असला तरी तुषार त्याचा मोठा भाऊ होता आणि त्याचा स्वभाव रवीला चांगलाच माहीत होता. त्यामुळे रवीने आता मागे वळून पाहणं बंद केलं आणि ते दोघे परत समोर फंक्शन होते त्या ठिकाणी आले. आता पुढे. आता प्रोग्राम बऱ्यापैकी संपला होता. तुषार थकला होता. त्यानं सकाळी फार थोडं खाल्लं होतं म्हणून त्याला भूकही लागली होती. त्यामुळे त्याने किचनमध्ये जाऊन काहीतरी खायचं ठरवलं. तो किचनच्या दिशेने निघाला. तुषार किचनमध्ये गेला, पण डायनिंग टेबलवर गर्दी पडली होती. सगळे गेस्ट तिथे जेवणासाठी अगोदरच वेटिंगवर होते. त्याने एकदा सगळीकडे नजर फिरवली. काव्या आणि राणी दोघी सोबत सोबत बसल्या होत्या. राणी शेजारी रवी, त्याच्या शेजारी तुषारची मॉम बसली होती. रंजिता पण तिच्या शेजारी बसली होती. तुषार जाता क्षणभर तिथे शांतता पसरली. तुषारने एक नजर काव्यावर टाकली. ती खाली बघून पटपट खात होती. कदाचित तिला जास्त भूक लागली असावी, पण ती जेवताना पाणी जास्त पित होती. तिला तसं जेवताना पाहून तुषारच्या दोन्ही भुवया आपोआप जवळ आल्या. अरे ब्रो, ये ना, बस इथे, रवी त्याला हाताने चेअर दाखवत म्हणाला. तुषारने रवीच्या हाताच्या दिशेने पाहिले. त्या चेअरवर ऑलरेडी काव्या बसली होती. त्याने रवीकडे बारीक डोळे करून पाहिलं. त्याला पाहून रवीला ठसका लागला. Sorry bro. रवी उठून त्याला चेअर तुषारला देतच होता. No need. समोरून तुषारचा थंड आवाज आला. तसं रवी पुन्हा जागेवर बसून जेवू लागला. श्याम, श्याम. तुषारने आता नोकरला आवाज दिला. तसं श्याम धावत येऊन त्याच्यासमोर उभा राहिला. बोला साहेब. श्याम खाली वाकून म्हणाला. मला माझं जेवण माझ्या रूममध्ये हवं आहे. त्यानं कडक आवाजात वॉर्न केलं आणि जाताना कोणाकडेच न पाहता तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. तो निघून जाताच पुन्हा तिथे पहिल्यासारखा आवाज येऊ लागला. सगळे निवांत होऊन पुन्हा जेवू लागले होते. रात्री अचानक लाईट गेली. काव्याला मात्र झोप लागत नव्हती. ती उठून पाणी पिण्यासाठी गेली, पण बाटलीतलं पाणी पण संपलं होतं. राणी तर बेधुंद झोपली होती. रात्री मोबाईल चार्जिंगला लावायला ती विसरली होती. त्यामुळे तिने जवळच्या कपाटातील काहीतरी घेतलं आणि पाणी आणायला गेली. पाणी आणायला जाते ती डोळे विस्फारून पाहत होती, कारण रात्री सगळे झोपी गेले होते. त्यामुळे एवढं मोठं घर ती सहज बघत होती. त्या अंधुक प्रकाशातही तिला ते घर तिला एखाद्या हॉस्पिटलसारखं मोठं वाटत होतं. इकडे तुषार त्याच्या रूममध्ये गाढ झोपला होता. त्याला झोपताना लाईट ऑफ करून झोपायची सवय होती, पण खिडकीतून असणाऱ्या हलणाऱ्या धूसर प्रकाशाने त्याला जाग आली. त्याची नजर त्या खिडकीवर पडली. एक मोठी सावली त्या खिडकीवर दिसत होती.
ते दृश्य पाहून त्याने खाडकन डोळे उघडले. त्याने हातात मोबाईल घेतला आणि त्याची टॉर्च ऑन केली. आता तो डोअर उघडून त्या दिशेला जाऊ लागला. कोणीतरी स्त्री हातात मेणबत्ती घेऊन जाताना त्यानं पाहिली. ती त्याला पाठमोरी चालत होती. केस मोकळे होते तिचे. अंगावर वन साइड पदर, साडी नेसलेली होती. एका क्षणासाठी त्याचा जीव घशात आला, पण दुसऱ्या क्षणी तो सावध झाला. त्याचा या गोष्टीवर अजिबात ट्रस्ट नव्हता. कोण आहे तिथे? त्याचा आवाज ऐकून ती स्त्री घाबरली आणि जागीच थांबली. तुषारने दोन पावलं पुढे जाऊन टॉर्च तिच्या तोंडावर लावली. त्याच वेळेला ती मागे फिरली आणि तुषारने मोठा आवाज काढला, काव्या, तू? तू एवढ्या रात्री काय करत आहेस इथे? तुषारने तिला विचारलं. पण दुसऱ्या क्षणी तो तिला पाहतच राहिला. काय सुंदर दिसत होती ती. तिचा तो हळदीने झालेला येल्लो कलरचा फेस त्याच्या हातातील मोबाईलच्या उजेडात एकदम चमकून दिसत होता. डोळ्यात अर्धवट झोप होती, पण त्याला तिच्या डोळ्यात नशा जाणवत होती. झोपताना ती केस मोकळे सोडून झोपत असावी, कारण तिचे कमरेपर्यंतचे लांब मोकळे केस थोडेसे विस्कटलेले होते. तिच्या ओठांची गडद लाल रंगाची लिपस्टिक त्याच्या हृदयाचा ठोका चुकवत होती आणि आता ते ओठ भीतीने थरथर कापत होते. उफ, तिची ती अदा, तो घायाळ होत होता. त्यात तिचा वन साइड पदर, तोही झोपेत अस्ताव्यस्त झाला होता. तिच्या त्या भागावरून थोडासाच बाजूला सरकला होता. त्याने असं एवढ्या रात्री कोणत्याच स्त्रीला पाहिलं नव्हतं. रात्री स्त्रिया विदाऊट मेकअप पण एवढ्या हॉट दिसतात का? त्याने स्वतःलाच प्रश्न केला. ते पाणी आणायला गेले होते, ती हळू आवाजात बोलली. तुषारची नजर अजूनही तिच्यावरच आहे हे काव्याने ओळखले आणि तिने घाबरून पटकन तिचा पदर व्यवस्थित केला. तसं तुषारला कोणीतरी ओढून बाहेर काढावं तसं तो तंद्रीतून बाहेर आला. पाणी. त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नाही हे पाहून काव्याने त्याच्यासमोर पाण्याची बाटली दाखवली. ओके. त्याने ती पटकन तिच्या हातातली बाटली ओढून घेतली आणि त्यातील पाणी गटगट प्यायला सुरुवात केली. जणू त्याचं ते गरम झालेलं शरीर पाणी पिऊन तो थंड करत होता. त्याने पूर्ण बाटली रिकामी केली आणि आता तो नॉर्मल झाला. त्याच्यातील CEO आता जागा झाला होता. एवढ्या रात्री आणि असं मेणबत्ती घेऊन कोणी फिरतं का? तुषारने काव्याला विचारलं. ती त्याला अगोदरच घाबरली होती. सॉरी सर, पण ते मी मोबाईल चार्जिंगला लावला नाही, सध्या डिस्चार्ज आहे, ती खाली मान घालून बोलली. किचन होतं ना खाली? त्याने संशयात्मक नजरेनं विचारलं, पण ती नॉर्मल होती. ते सर्व नोकर झोपले आहेत. दिवसभर काम करून थकले असतील म्हणून नाही आवाज दिला, तिने खाली मान घालून सांगितलं. Okay, come in. तो तिला त्याच्या रूमच्या आत बोलवत होता. त्याच्या अशा वागण्याने ती जरा जास्तच घाबरली. काही काम आहे का सर? ती आवाज नॉर्मल ठेवून बोलली, पण मनातच ती त्याला शिव्या घालत होती. एवढ्या रात्री कोणी मुलीला असं रूममध्ये बोलावतं का? ते पण स्वतःच्या घरी. तिला त्याचा खूप राग आला होता. एकतर तिला झोपही येत होती आणि तहानही लागली होती.
पण तिच्यामुळे तुषारची उडालेली झोप तिला कुठं काय समजत होतं. ती तशीच हळूहळू त्याच्या मागोमाग रूममध्ये गेली. सर, तुम्ही मला आत का बोलावलं? ती दबक्या आवाजात बोलली. कदाचित ती कम्फर्टेबल फील करत नसावी. तुषारने ओळखलं. तो पाण्याची रिकामी झालेली बाटली त्याच्या रूममधील फिल्टरला भरत होता. बाटली भरून झाल्यावर तो थांबला. आज माझ्या अंगात वेदना जाणवत आहेत. मला मालिश करून पाहिजे. तो तिच्या पिळदार शरीराला आळोखे पिळोखे देत बोलला. आणि त्याचं बोलणं ऐकून काव्या घाबरली. ती तशीच शॉक होऊन त्याच्याकडे पाहत होती. तो तिच्या जवळ आला. आता मात्र तिचं काळीज जोरजोरात घाबरून उड्याच मारू लागलं. हा काय बोलतोय? डोक्यावर तर पडला नाही ना? ती मनातच बडबडली. नो, तो तिच्याकडे पाहून बोलला. ओ गॉड, याला मनातलं पण समजतं का? पण कसं शक्य आहे? ती स्वतःलाच बोलत होती. तुषार हळूहळू तिच्या जवळ येत होता. तो तिच्या डोळ्यात पाहत होता. त्याच्या डोळ्यात त्याला भीती स्पष्ट दिसत होती. तो तिच्या एकदम समोर येऊन उभा राहिला आणि तिने एकदम गच्च डोळे बंद केले. काव्या, तुषारने हळू आवाजात तिचं नाव घेतलं. हं? तिने फक्त हुंकार दिला. Keep it. त्याच्या आवाजाने तिने डोळे उघडले. त्याने तिच्या हातात तिची रिकामी झालेली पाण्याची बाटली भरून दिली होती. काव्याने डोळे उघडले. तो त्याच्या बेडवर झोपला होता. काव्याने पाण्याची बाटली घेतली आणि पटकन जायला निघाली. मागून त्याचा परत कानावर आवाज आला. ती आवाजाने थांबली. काव्या, good night. तो हळू आवाजात बेडवरून तिच्याकडे पाहत बोलला. Good night sir, Kavya बोलली, पण यावेळेस तिने त्याच्या डोळ्यात मागे वळून पाहिलं नाही आणि ती तेथून पटकन निघून गेली. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला भाग? भाग आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढच्या भागात? भेटूया प्रीत जडली हृदयी भाग 17मध्ये.